जीवन म्हणजे काय? राजेबाई सांगत होत्या. देशपांडे, माझ्या मते जीवन हे काळाचं एक अंकगणित आहे. तो माणसाच्या प्रयत्नाच्या गुणाकाराला अपयशाने भाग देतो व श्रमाच्या बेरजेतून सुख वजा करतो. दैवही बाकी असते तर उत्तर असतं मृत्यू. आपल्या ऑफिसात बरोबर काम करणाऱ्या राजेबाईंबरोबर जमलेली मैत्री, त्यातून पुढे झालेली जवळीक आणि वाटणारं प्रेम कधीतरी व्यक्त होईल का? ते पूर्णत्वाला जाईल का? ऐकूयात कथा तेरा बारा. लेखक श्रीनिवास मेघश्याम आठल्ये. वाचन साकेत शिंगेवार. दुपारच्या साडेचारचा सुमार असतो. बायको स्वयंपाकघरात चहाची तयारी करत असते. खरं तर तिला कंटाळा आलेला असतो, पण नाहीतर दुसरं कोण चहा बनवून देणार असतं? मुलं आपापल्या उद्योगांच्या मिशाने दूर गेलेली असतात. मुली त्यांच्या संसारात मग्न असतात. तेव्हा आमच्यासारख्या मोडीत निघालेल्या म्हाताऱ्यांची अडगळ साहजिकच गावाकडील एखाद्या जुन्याट वाड्यात येऊन टाकलेली असते. भराभर पाणी प्रोक्षण करून अभिषेक संपवावा तसा एक सर ओघळवून पाऊस थांबलेला असतो. उगाचच कुठेतरी नजर लावून मी आराम खुर्चीत बसलेला असतो. मुला नातवंडांच्या आठवणीप्रमाणे हवेचा गरवा भोवती भोवती रेंगाळत असतो. मन कुठेतरी अस्वस्थ असतं. अशा वेळी आयुष्य हे एखाद्या वर्तुळासारखं बंदिस्त आणि पोकळ वाटू लागतं. बायको चहा घेऊन आलेली असते. तिला धातूच्या पेल्यातून चहा प्यायला फार आवडतं. पेला गरम झालेला असल्याने तिने तो पदराने धरलेला असतो. मी तिला चहा विचारत नाही. माझ्यासाठी तिने ठेवलेलाही नसतो आणि माझ्यासमोर असं एकटीनेच चहा पितानाही तिला काहीच वाटत नसतं. पूर्वी ती आग्रह करायची, चहा न घेण्याचं कारण विचारायची, पण अखेरीस कंटाळून तिने विचारणंच सोडून दिलेलं असतं. आता काय सांगू कारण तिला? त्यातील गहिऱ्या मनाची नाजूक गुंतागुंत ती समजून घेईल का? त्यातली भावना तिला कळेल काय? खरं तर मला तरी कुठे ती तशी तेव्हा कळली होती. ते वयच तसं नकळत होतं. सकाळी वेळेवर कामाला जावं, मान मोडून काम करावं, संध्याकाळी सरळ खोलीत यावं आणि रात्री कुठेतरी जेवून येऊन एखादं मासिक चाळत झोपेच्या अधीन व्हावं, असा माझा मोगऱ्याच्या कळीसारखा साधा व स्वच्छ दिनक्रम होता.
तेव्हा जरी आजच्या इतकी महागाई नसली तरी पगारही थोडाच होता. गावीही पैसे पाठवावे लागत. एकूण काय तर थोडं काटकसरीनेच राहावं लागे. माझ्या खोलीपासून कचेरी दूर होती. जायचेच नुसते आठ आणे लागत बसला. त्यामुळे येताना मी चालतच येई. व्यायामही होई आणि बचतही. अशा स्थितीत हाऊसमौज, चित्रपट, नाटकं, सहली, मेजवान्या अशा चैनी मला साहजिकच वर्ज्य होत्या. साधा चहाही माझ्यासाठी चैन होता. तेव्हा कचेरीत सकाळ संध्याकाळ चहा यायचा. चहा पिणं तसं आवश्यक वाटायचं. बसून बसून अंग आंबलेलं असायचं. खरडेघाशी करून कंटाळा आलेला असायचा. अशा स्थितीत गरमागरम चहा पोटात गेला तर हुशारी वाटायची, तरतरी यायची. पण त्या एका चहाला देखील चार आणे लागायचे, म्हणजे दिवसाला आठ आणे. ते वाचून मला बससाठी वापरावे लागत. त्यामुळे मी मला आवर घालत असे. इतर सहकारी कोंडाळं करून सिगरेटी फुकत थट्टा मस्करी चहा ढोसत तेव्हा मी खाली मान घालून काम करीत असे. अगदीच अवघड वाटलं तर दहा पंधरा मिनिटं बाहेर पाय मोकळे करून येत असे. अशाच एका सकाळी सारे चहाचा आस्वाद घेत असताना शेजारच्या राजेबाईंनी विचारलं, तुम्ही नाही वाटतं घेत चहा? मी काय सांगावं या विचारात पडलो. नाही, घेतच होतो जरा. मग आपण बरोबरच घेऊया ना चहा, चालेल? मला सकाळही आता चालत यावं लागणार असं चित्र दिसू लागलं. राजेंना ते माझ्या चेहऱ्यावर दिसलंही असेल, पण त्या लगेचच म्हणाल्या, घाबरू नका देशपांडे, अहो आपण दोघात मिळून एक चहा घेऊ. आता मी तेरा पैसे देते, तुम्ही बारा द्या. संध्याकाळी तुमचे तेरा आणि माझे बारा, काय? हे पटलं मला. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही म्हणता तसं. मग इकडेच या की. मी माझा पसारा आवरला व त्यांच्या समोरील खुर्चीत जाऊन बसलो. तोपर्यंत त्यांनी चहावाल्याला एक चहा द्यायला सांगितलं होतं. त्यांनी चहा आणताच मेजाच्या खणातून त्यांनी एक पेला काढला. चहा मला माझ्या स्वतःच्याच पेल्यातून प्यायला आवडतो. चहा दोन भागात विभागून माझा पेला माझ्यापुढे सरकवत त्या म्हणाल्या. त्या वाफाळलेल्या चहाचा पहिलाच घोट घेतल्याबरोबर मला बरं वाटलं. एकदम हुशारी आली. काहीही म्हणा, पण या आकडेमोड करणाऱ्या लोकांचं डोकं मात्र फार आऊर असतं. या राजे दिवसभर आकडेमोडीचं काम करीत असायच्या. मोठमोठ्याल्या खातेवह्या उघडून त्यात आकडे टिपत असायच्या.
वयाने त्या माझ्याहून एखाद दोन वर्षांनी लहान असतील. अतिशय हुशार आणि स्वभावाने काहीशा अबोल. पण बोलल्यास तर नंतर बराच वेळ लक्षात राहायचं ते त्यांच्या चेहऱ्यावरील लोभस हसू आणि शांत आर्जवी स्वर. हा माझा वाटा, तेरा पैसे काढून मेजावर ठेवत त्या म्हणाल्या. मी माझा चहा संपवला. चहावाला जवळ येताच माझ्या वाट्याच्या पैशाची भर घालून चहाची रक्कम चुकती केली. एकदा सगळा चहा घेण्यापेक्षा दोन वेळा थोडा थोडा घेणं फार चांगलं नाही का? मी त्यांना म्हणालो. हो ना, त्या स्मित करून म्हणाल्या. चहाचं एक बरं असतं, तो पोटभर घ्या नाहीतर घोटभर घ्या, समाधान सारखंच होतं. तेव्हापासून असा एकत्रितपणे चहा घेण्याचा आमच्यात जणू करार झाला होता. खरं तर तुम्हाला असं तेरा बारा करायची काय गरज? बायकांचा पगार तर चैनीसाठीच असतो ना? असंच एकदा चहा घेताना मी राजेंना विचारलं. चुकता आहात तुम्ही देशपांडे, त्या म्हणाल्या. सगळ्याच बायका काही चैनीसाठी नाही नोकऱ्या करत. दोन वेळेला चहा म्हणजे दिवसाचे पन्नास पैसे, म्हणजे महिन्याला पंधरा रुपये. तेवढ्यात भाजी येते महिन्याची. मग त्यातल्या त्यात काटछाट करून दोन्हीही साधावं लागतं. वा, गणित तर अगदी पक्कं दिसतंय तुमचं. माझा आवडता विषयच मुळी गणित आहे. हो का? म्हणूनच आकडेमोडीच्या विभागात काम पत्करलंय वाटतं. आपल्याला नाही बुवा ही डोकेदुखी आवडत. विषयातली गंमत कळली तर त्याची डोकेदुखी नाही वाटत. आणि गणितातल्या आकड्यांशी एकदा का मैत्री झाली की दुनियेची गरज वाटत नाही. बायकांना केसातले आकडे फार आवडतात असं ऐकलं होतं. गणितातलेही आकडे इतके आवडतात ते आजच कळलं. चहा संपवून उठत मी म्हणालो. त्या नेहमीसारख्या लोभस हसल्या. इथे मिळणाऱ्या एवढ्याशा पगारात माझं बस्तान बसणं कठीण होतं, म्हणून मी दुसऱ्या नोकरीच्या खटपटीत होतो. त्यासाठी याला भेट त्याला भेट असं माझं चाललं होतं. आमच्याच कचेरीतल्या कुलकर्णींशी मी संधान बांधून होतो. कधीकधी थोडाफार खाण्यापिण्याचा खर्चही करत होतो. तुम्ही कुठे दुसरीकडे प्रयत्न चालवलाय म्हणे? एका चहाच्या वेळी राजेंनी विचारलं. तुम्हाला कसं कळलं? त्यात काही विशेष नाहीये. हल्ली बऱ्याचदा कुलकर्णींशी बोलताना तुम्हाला पाहिलं तेव्हा आपला अंदाज केला. काय करणार हो, या पगारात काय भागतंय म्हणून चाललेत प्रयत्न. पण त्यासाठी कुलकर्ण्यांशी घसट वाढवायचं काय कारण?
त्यांच्या खूप ओळखी आहेत म्हणे. बघू त्यांच्या हातून काही होतंय का. असली कामं नाहीतरी वशिल्याशिवाय कुठे होतात. त्या क्षणभर गप्प बसल्या. मग हलक्या आवाजात मला म्हणाल्या, देशपांडे, मी इथे तुमच्या आधीपासून काम करते. त्या माणसाला मी चांगली ओळखते. तुम्हाला म्हणून सांगते, त्याच्या भानगडीत पडू नका. त्याने असे लोकांना फसवलंय. मी जरा खट्टू झालो. माझा कुलकर्णींवर भरोसा होता. त्यांच्या एकंदर वागण्या बोलण्यावरून ते माझं काम नक्की करतील असं मला वाटत होतं. पण एकंदरीत आमच्या नशिबात सुख नाहीच तर, मी खिन्नपणे म्हणालो. ते मांडण्यावर असतं. हे पुस्तकातलं वाक्य झालं. व्यवहारात त्याचा काही उपयोग नाही. तिथे तारतम्य लागतं. ते तरी तुम्ही वापरता का? रागावू नका, पण एखादं काम नक्की होणार असेल तर माणूस चहा पाजेल. पण ज्याची पाणी पिण्या इतकीही खात्री नाही त्याच्यासाठी चक्क तुम्ही जेवणावळी घालताय, त्याला काय म्हणायचं? म्हणजे तुम्ही प्रयत्न सोडून द्याव्या असं म्हणत नाही मी, फक्त सावध राहा इतकंच. मीही बघेन तुमच्यासाठी प्रयत्न करून. त्यांचं ते आपुलकीचं बोलणं माझ्या मनाला जाऊन भिडलं. तेही बरोबरच होतं, पण त्यांच्याकडून असे शहाणपणाचे शब्द ऐकायला लागावेत हे मला कमीपणाचं वाटलं. मला जास्त पगाराच्या नोकरीची आवश्यकता असावी हे एक प्रकारचं वैगुण्यच असल्याचं मला वाटू लागलं. मी त्यांना म्हणालो, ताळाबरोबर जुळवता तुम्ही, सुखी आहात. असे नाही, कारण माझी सुखाची व्याख्या जरा वेगळी आहे. काय आहे ती? अगदी साधी आहे. जेवण कोणाला द्यायचं आणि चहा कोणाला द्यायचा हे ज्याला कळलं तो सुखी. राजेंचं बोलणं मात्र अगदी ऐकत राहण्यासारखं असे. त्यांच्या बोलण्याचा, बघण्याचा, हसण्याचा एक वेगळाच ठसा माझ्या मनावर उमटला होता. बोलण्या बोलण्यातून त्यांच्या घरची परिस्थितीही मला कळली होती. त्यांचे वडील निवृत्त झाले होते. आई घर सांभाळत होती. शिवाय धाकट्या दोन बहिणी आणि शेंडेफळ भाऊ, सारेच शिकत असलेले. वडिलांची सेवानिवृत्तीनंतर हाती आलेल्या पैशाला बँकेत मुदत ठेवींमध्ये गुंतवलं होतं. घर खर्च चालण्यासाठी त्याच्या व्याजाला राजेंच्या पगाराची जोड असणं आवश्यक होतं आणि त्यासाठी वडिलांच्या संसाराचा डोलारा मोठ्या हेमकतीने सांभाळत होत्या. पण म्हणून काय झालं? त्यांनी थोडा तरी स्वतःचा विचार नको का करायला? सारेच पक्षी उडाले की रिकाम्या घरट्यात त्यांचं स्वतःचं असं काय उरणार होतं?
मी जो जो त्यांचा विचार करत होतो तो तो माझं मन त्यांच्या अधीन होते की काय असं मला वाटू लागलं. त्यांच्यासाठी कोणतीही तडजोड स्वीकारण्याची माझी तयारी होती, पण त्यांच्या वागण्यातील जवळी इतकाच दुरावाही जाणवत होता आणि त्यामुळे माझं मन दोलायमान झालं होतं. तरीही त्यांच्या मनाचा कल चाचपण्याच्या दृष्टीने मी त्यांना गमतीत विचारलं, राजे, तुमचा काही लग्नाचे लाडू वगैरे देण्याचा विचार आहे की नाही? हल्ली लग्नाला लाडू, मांडव, अक्षता वगैरेंची गरज नसते म्हटलं. सही केली की लागतात लग्न हल्ली. त्यांनी गाडी वेगळ्याच रुळावर नेली. अच्छा, म्हणजे तुमचा सही करून लग्न करण्याचा विचार आहे तर? मी हार न मानता संभाषण योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करीत म्हटलो. त्या एक क्षण निश्चल निर्विकार झाल्या आणि लगेच चेहऱ्यावर हसू ओढत म्हणाल्या, जाऊ द्या हो देशपांडे, लग्नाशिवाय दुसरेही विषय आहेत बोलायला, त्यावर बोललं तर नाही का चालणार? माझ्या मनाची चलबिचल झाली. खरं तर मला त्यांच्याकडून वेगळ्याच प्रतिसादाची अपेक्षा होती, निदान एखादं सूचक उत्तर तरी. मला असं गप्प बसलेला पाहून त्यांनी विचारलं, काय झालं देशपांडे? अ काही नाही. मग असे गप्प का झालात? अ घाबरू नका, मी काही जाब विचारत नाहीये तुम्हाला. पण मला वाटतं जीवनात इतक्या अनेक गोष्टी करण्यासारख्या असताना उगाच आपलं एवढ्या तेवढ्यावरून असं गप्प राहण्यात काय अर्थ? त्याच्या जीवन वगैरे शब्दाचं मला हसू आलं. मी विचारलं, जीवन म्हणजे काय असं तुम्हाला वाटतं? त्या खुदकन हसल्या. उत्तर माहीत असलेला प्रश्न विचारल्यावर विद्यार्थ्याचा चेहरा जसा खुलतो तसा त्यांचा चेहरा उजळला. माझ्या हाताला ओझरता स्पर्श करीत मिश्किलपणे त्यांनी विचारलं, माझ्या आकडेमोडीच्या भाषेत सांगू? हं. त्या क्षणभर थांबल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव पलटला. एक निश्वास टाकून त्या बोलू लागल्या, देशपांडे, माझ्या मते माणसाचं जीवन हे काळाचं एक अंकगणित आहे. ते माणसाच्या प्रयत्नाच्या गुणाकाराला अपयशाने भाग देतं व श्रमाच्या बेरजेतून सुख वजा करतं. दैवही बाकी असते तर उत्तर असतं मृत्यू. सागराच्या भरती ओहोटीप्रमाणे माझ्या मनात राजनबद्दलचा होय नाहीचा खेळ चालू होता.
त्यांच्या वागण्यात एवढी सावधानता असे की त्यांच्या भावनांचा जाणीव स्पर्श होऊ नये. आमच्या मैत्रीच्या संबंधातही औपचारिकतेचा एक दाट व अपारदर्शी असा अदृश्य पडदा होता. आम्ही इतरांपेक्षाही जास्त एकमेकांशी बोलायचो, पण दोघातील अहोजाहोचं संबोधन काही एकेरीवर आलं नव्हतं. आणि तशातच दुसऱ्या शहरात माझ्या नोकरीचं पक्कं झालं. राजे काहीही म्हणू द्यात, पण कुलकर्ण्यांनीच माझं ते काम करून दिलं. कचेरीत मग निरोप समारंभ झाला. समारंभ कसला, चहापान खाणं वगैरे झालं. सहकाऱ्यांनी अभिनंदन केलं, ओळख असू द्यात वगैरे म्हणाले. पण राजेंनी मात्र आनंदही दाखवला नाही की चेहराही टाकला नाही. त्यांचं ते तुटक वागणं मला फार खटकलं. कुलकर्ण्यांनी माझं काम करून दिलं म्हणून त्या नाराज झाल्या का? पण त्यात नाराज होण्यासारखं काय होतं? त्यांना जे वाटलं ते त्यांनी ऐकलं होतं, ते त्यांनी खुल्या दिलाने सांगितलं होतं. हा आपलेपणा मला खरं तर खूपच आवडला होता. आता त्यांचा अंदाज खरा ठरला नाही, पण म्हणून काही त्यामागची भावना खोटी ठरत नाही. मला त्यांच्याशी बोलायचं होतं, भरपूर, अगदी मनाचं समाधान होईपर्यंत. पण त्या मला टाळत असल्याचं जाणवू लागलं. त्यामुळे पाहिजे ते बोलायला जमेना. शिवाय इथलेही व्याप निस्तरून पूर्ण करायला थोडाच अवधी होता. त्यामुळे आटत जाणाऱ्या ओहळाप्रमाणे आमचं संभाषण हळूहळू कमी होत गेलं. मीही मनाला समजावलं, झालं ते पुष्कळ झालं, आता सरळ जाऊन नव्या नोकरीवर रुजू व्हावं. इकडचा हिशोब पुरा होताच मी माझा बाडबिस्तारा आवरला, खोली खाली केली आणि सरळ बस स्थानकावर आलो. तर तिथे राजेंना पाहून मला आश्चर्यच वाटलं. काय गाठलं की नाही तुम्हाला? त्या जवळ येत म्हणाल्या. माझ्याकडे पाहून त्या नेहमीसारखं हसल्या. अगदीच तोडता येत नाही म्हणून मीही हसल्यासारखं केलं. पाळतीवर होता वाटतं, मी विचारलं. तसं समजा हवं तर. चला चहा घेऊ. नको, बस चुकेल. जशी काय ही एकच बस आहे. मला अगदीच काही काकूबाई नका समजू. चला ना, तेरा बारा करू, नंतर कुठलं हे समाधान. आता थोडक्यासाठी कशाला त्यांना नाराज करा असा विचार करून मी म्हणालो, ठीक आहे, चला. आम्ही जरा आडबाजूच्या एका निवांत उपहारगृहात गेलो. चहाचे सावकाशपणे एक एक घुटके घेत त्या माझ्याकडे पाहत होत्या. मला जणू मनात गुंतवून घेत असल्यासारख्या त्यांच्या नजरेने माझ्या शरीरात एक अनामिक चैतन्य जागलं.
बोलायचं नाही का? काय बोलायचं? मी अलिप्तपणे उत्तर दिलं. तुम्ही तर हल्ली बोलणंही कमी केलंय. अच्छा, म्हणून राग आहे तर? राग वगैरे काही नाही, पण तुमच्या काही काही वागण्याचा अर्थ लागत नाही हे मात्र खरं. आता बोलणं निघालंच आहे म्हणून सांगतो. तुमच्यावर विश्वास ठेवून जर मी कुलकर्ण्यांशी संबंध तोडले असते तर आज एवढ्या चांगल्या नोकरीला मात्र नक्कीच मुकलो असतो. माझं परखड बोलणं ऐकून त्या चमकल्या. क्षणभर त्यांना विषाद वाटल्या वाचून राहिला नाही. स्वतःला सावरत त्या म्हणाल्या, मला वाटलंच तुमचा असा गैरसमज होणार म्हणून. त्यासाठीच मी तुम्हाला टाळत होते. नाहीतर उगाचच तुम्ही डोक्यात राख घालून घेतली असती. माझं म्हणणं एवढंच होतं की कुलकर्ण्यांशी तुम्ही सांभाळून व्यवहार करा. आता तुमचं काम त्यांनी करून दिलं, पण म्हणून काही त्यांनी इतरांना फसवलेलं तर काही कुठे जात नाही ना. त्या क्षणभर थांबल्या. त्यांनाही त्यांची बाजू असेल हे खरं तर मी कधी लक्षातच घेतलं नव्हतं. त्यांचं सोपं सरळ बोलणं माझ्या मनाला भिडलं. माझ्यातला ताठरपणा कमी झाला. कुलकर्ण्यांबाबत माझा अंदाज चुकला कबूल आहे मला, पण तुम्हाला असं सांगण्यामागची भावना मात्र खरी होती हे तरी मान्य आहे ना तुम्हाला? माझ्या नजरेत खोलवर पाहत त्यांनी विचारलं. त्यांच्या नितळ डोळ्यात पाणी तरळत होतं. मी मान डोलावली. हातातली चहाच्या पेल्यावर नजर खेळवत जणू स्वतःशी बोलल्यागत त्या बोलू लागल्या. देशपांडे, तुम्ही नेहमी स्वतःचाच विचार करता, पण तुम्ही कधी माझा विचार केलाय काय? की मी तुमच्याबरोबरच का बोलत असते, चहा घेत असते? तुमची इच्छा मी जाणली होती देशपांडे, पण मला माझ्या कौटुंबिक अडचणी आहेत, जबाबदाऱ्या आहेत ज्या मी टाळू शकत नाही. तुम्हाला तर सारं माहीत आहेच, आणि त्यामुळेच केवळ मैत्रीच्या पलीकडे मी कधी तुम्हाला प्रोत्साहन दिलं नाही. जे हवंसं वाटतं ते मिळू नये म्हणून धडपडताना माझ्या मनाला मी कसं समजावलं असेल ते माझं मला माहीत. आणि तुम्ही तर आणखीनच दुसरा गैरसमज करून घेतलात. राजनच्या बोलण्याने माझ्या वागण्याचा मला पश्चाताप होऊ लागला. काही का असेना, पण मी इतकं तोडून वागायला नको होतं. बोलण्याच्या भरात आपण बरंच काही बोलल्याचं लक्षात येऊन त्या सावध झाल्या. मला गंभीर झालेलं पाहून आपला हात हळुवारपणे माझ्या हातावर ठेवीत त्या म्हणाल्या, जाऊ द्या हो, आता कसला विचार करताय, झालं ते झालं. तसं तुमचंही बरोबरच आहे. मी कसंबसं बोलण्याचा प्रयत्न करीत म्हणालो.
ते जाऊ द्यात, त्या नेहमीचं हसू चेहऱ्यावर फुलवत म्हणाल्या. मी काही तुमच्यावर आरोप करण्यासाठी इथे नाही आले. मी आले ती केवळ तुम्हाला शुभेच्छा द्यायला. नव्या नोकरीबद्दल तुमचं खरोखरच मनापासून अभिनंदन. आणि हो, तुम्ही आता पैसेवाले झाला, घर घ्याल, लग्न कराल, पण मला विसरू नका हो. चहाच्या पंचवीस पैशांइतकी तरी मला जागा असू द्या तुमच्या मनात. काय? आणि त्या खळखळून हसल्या. मीही त्यात सामील झालो. त्यांच्या नेहमीच्या खेळकर बोलण्याने मला फार बरं वाटलं. बराच वेळ झाला होता, आता उठावंच लागणार होतं. तसं धीर गोळा करून मी म्हटलं, राजे, एक विचारू? त्यांनी स्मित करून सहजपणे म्हटलं, विचारा. पण उत्तर तुमच्या मनात जे असेल ते खरं खरं द्यायचं. उगाच तुमच्या आकडेमोडीतलं हे असं नि ते तसं असलं नाही चालणार. त्यांना हसू आलं. त्या दाबत त्या म्हणाल्या, ठीक आहे, विचारा. तुम्हाला तुम्हाला माझ्याबद्दल नेमकं काय वाटतं? मी विचारून टाकलं. त्यांनी स्थिर नजरेने माझ्याकडे पाहिलं. खरं सांगू काय वाटतं ते? त्यांनी हलक्या आवाजात विचारलं. आवाजातला कंप मला चांगलाच जाणवला. त्या उठल्या, इकडे तिकडे नजर टाकली आणि झरकन खाली झुकून आपले ओलसर ओठ माझ्या ओठांवर त्यांनी घट्ट दाबले. तोच शेवटचा चहा. राजेंच्या आठवणी माझ्या मनात दरवळत ठेवणारा तोच तो शेवटचा चहा. आज या घटनेला इतकी वर्ष झालेली असतात. माझं लग्न झालेलं असतं, संसार झालेला असतो, मुला नातवंडांनी काळ कापरासारखा ओढवून लावलेला असतो. पण या साऱ्यातूनही मी तो क्षण जपून ठेवलेला असतो. त्या चहाची चव अजूनही माझ्या ओठांवर तशीच ताजी टवटवीत असते. निराळ्या चहाची आता मला गरज नसते. आता आपण ऐकलत श्रीनिवास मेघश्याम आठल्ये लिखित साकेत शिंगेवार यांच्या आवाजात तेरा बारा ही कथा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या मेनका मासिकात पहिल्यांदा प्रकाशित झाली होती.